या देशामध्ये अ, सगळ्यात कुठले जात किंवा कुठला धर्म हे क्रायसिसमध्ये किंवा संकटात नाहीयेत. या देशाचं संविधान संकटात आहे आणि ते वारंवार रोजच्या रोज सिद्ध होत आहे. या देशामध्ये धर्मांधता, जाती व्यवस्था आणि प्रांताच्या अभिमानानं उठलेले लोक हे या देशाचं संविधान धोक्यात आहे. ते गाण्यातून अ, फक्त मी ते- त्याला सांगतो. हम्म, भाळावरी काळोखाच्या भीम उजेड कोरतो, काळ्या आईच्या उरात भीम लेखन्या पेरतो. अन घेर लगाड राणी, घेर लगाड राणी, हमलेवार चहुकुनी, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा उगवता मनु काळ, उगवता मनु काळ.